हाय, नमस्कार. मी दिव्या. मी आज आमच्या गावचं तुम्हाला मंदिर दाखवते, जे माझ्या माहेरचं मंदिर आहे सातेरी देवीचं. या. हे मंदिर लहानपणापासून आम्ही बघतोय, पण आता सध्या ते बांधलेलं आहे. आमच्या टायमाला एवढं छोटंसं मंदिर होतं आणि हे छोट्या छोट्या देवळं होत्या, बघू शकता तुम्ही. हे नवीन स्टेज झालं या बाजूला. इथे जत्रोत्सव वगैरे असतो, वाढदिवस असतो देवीचा, तेव्हा इथे काय गावातली मुली मुलं सगळे परफॉर्म करतात, ऑर्केस्ट्रा असतो, नाटकं होतात, असं बरंच काही आता चालू केलं आहे लोकांनी. हे घोडेदेवाचं मंदिर आहे, जे बोलतात की जंगलात आहे एक घोडेदेव म्हणून, तिकडे घोडे वाहिले जातात, जो अर्धा घोडा असतो आणि अर्धा माणूस असतो. इथे आहे हे म्हाळिंगण देवता, म्हणजे जो देवचारसारखा असतो, जो राखण करतो देवाची, त्या देवाचं मंदिर आहे छोटंसं. हे महादेवांचं मंदिर आहे, तुम्ही बघू शकता. आतमध्ये पिंडी आहे आणि नंदी पण आहे. बाजूला गणपतीचं आहे मूर्ती आणि या साईडला कदाचित कोण नीट दिसत नाही आहे, पण एक देवता आहे. हे महादेवाचं मंदिर आहे आणि हे जे मेन मंदिर आहे सातेरी देवीचं. आता सध्या तरी कोण नाही आहे मंदिरात. शक्यतो गुरुवार सोमवार भजनं असतात, तेव्हा मंदिर उघडं असतं. तुम्ही बघू शकता आतमध्ये सातेरी देवीची मूर्ती आहे. ह्या साईडला दुसरा एक गेट आहे. इथे देवाची विहीर आहे, वर एक मंदिर आहे. तिथे ते दीप खांब आहे, तिकडे दीप खांबावरती दीपोत्सव असतो तेव्हा दीप जळवले जातात. ही विहीर आहे आणि इथे जेव्हा जत्रा वगैरे असते, वाढदिवस असतो, तेव्हा इथे जेवण बनवलं जातं सगळ्या गावकऱ्यांसाठी. विहिरीत पाऊस असल्याकारणाने.
तुम्ही बघू शकता इकडे विहिरीत पाऊस असल्या कारणाने विहीर भरलेली आहे. ही विहीर नेहमी एवढीच भरलेली असते. आणि इथून वर जायला, वर जे मंदिर आहे तिकडे आम्ही लहान असताना वारूळ वगैरे होतं मोठं, आता आहे की माहीत नाही. चला बघूया. खरं तर मी खूप वर्षांनी आली आहे इथे, त्याच्यामुळे एवढं मला माहीत नाही आहे. या पावसामुळे खूप झाडं पानं वगैरे सगळी पडलेली आहेत. इथून खालचा परिसर असा दिसतोय. हा वरचा भाग आहे मंदिराचा. हे भराडी देवीचं मंदिर आहे. इथे पहिला इथे वारूळ होतं, आता कुठे आहे? ह्याच्या मागे आहे कदाचित. ॲक्च्युली इथे काही नव्हतं. इथे वारूळ नाही आता. आम्ही लहान होतो तेव्हा मोठं वारूळ होतं आणि छोटंसं मंदिर होतं. आता हे बांधून काढलंय, त्याच्यामुळे कदाचित वारूळ नाही इकडे. हा दीपखांब आहे. इकडे आमच्याकडे पद्धत आहे गोव्याला की अंगाराने आंघोळ करतात असं एका ह्याला असतं, पण ते कधी असतं ते पण मला माहीत नाही. ती प्रथा इकडे होती. ही तुळस आहे मंदिराची आणि हा दीपखांब आहे. फुल
करते.
इथे वारूळ होतं ते पाडलं. तर इथे कुठे चालतं? इथे अंगाराने आंघोळ करतात ना इथे. या साईडने उतरायला दुसऱ्या साईडला पायऱ्या पण आहेत. इथून आपण आता उतरून मेन रोडकडे जाणार.
आता दिवे लागण्याची वेळ झाली आहे, त्याच्यामुळे आता ढोलांचा नाद होईल. हा मंदिराच्या मागच्या साईडचा परिसर आहे. पुढच्या साईडचा तर आपण बघितलाच आहे. इथून मागून पण एक गेट आहे.
हे आहे आमचं सातेरी देवीचं मंदिर, जसं तुम्ही बघितलाच असाल. तर आता मी तुमचा निरोप घेते, नंतर भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. Thank you.